बघा, आपण वर्ग 3 व 4 साठी म्हणजे तिसऱ्या आणि चौथ्या वर्गासाठी वर्णमालेपासून सुरुवात करणार आहोत. कुठलीही भाषा आपल्याला शिकायचं असेल तर तिची वर्णमाला आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. तर आपल्या या मराठी भाषेमध्ये स्वर, स्वरादी आणि व्यंजने हे सर्व मिळून आपल्याला 52 मुळाक्षरे किंवा 52 वर्ण हे या ठिकाणी पाहायला मिळतात. ओके, तर यामध्ये स्वर बघा, याचं वाचन कसं करतात ते सुद्धा व्यवस्थित ऐकून घ्या. बघा, तर स्वर वाचताना अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, लृ, ए, ए, ओ आणि औ असं याला आपण वाचत असतो. ठीक आहे. नंतर स्वरादी बघा किती आहे. स्वरादी 2 आहेत. किती आहेत स्वरादी? 2. अम, आहा, अम, आहा. त्यानंतर व्यंजने, याच्यामध्ये बघा मी प्रत्येकाला हलंक केलेला आहे, म्हणजे याचा काय केला आहे, पाय मोडलेला आहे. प्रत्येक ठिकाणी हलंक करायचा आहे आपल्याला. ओके, मग आता हे हलंक करताना लक्षात घ्या की पहिले व्यंजने वाचतात कशी बघा. क ऑटोमॅटिकली आपल्या कंठामधून असा आवाज येतो, क, ख, ग, घ, ड. त्यानंतर च, छ, ज, झ, त्र. त्यानंतर ट, ठ, ड, ढ, न. त्यानंतर त, थ, द, ध, न. प, फ, ब, भ, म. य, र, ल, व, श, श, स, ह, ळ. अशा प्रकारे याचं वाचन आपल्याला करायचं आहे. तर एकूण स्वर जर आपण बघितले त्याच्यामध्ये अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, लृ, ए, ए, ओ, औ. आणि आता इंग्रजीमधून आपल्या मराठीमध्ये आलेले अजून 2 स्वर आपल्याला माहिती पाहिजे इंग्रजीमधून आलेले. तर इंग्रजीमधून आलेले ते आहे ॲ आणि अ, असे 2 स्वर हे इंग्रजीमधून आपल्या मराठीमध्ये आलेले आहेत. म्हणजे आतापर्यंत आपली 12 खडी होती है ना, तर आता ही 14 खडी झालेली आहे, कारण त्यामध्ये हे 2 स्वर वाढलेले आहेत. ओके, तर वाचन तुम्हाला आता करता येणारच आहे. ओके, व्यवस्थित वाचन करा. आता पुढचा टॉपिक, बघा, व्यंजने अधिक स्वर मिळून मुळाक्षरे तयार होतात. व्यंजने अधिक स्वर मिळून मुळाक्षरे तयार होतात. तर बघूया आता याच्यामध्ये आपण व्यंजन घेऊया क. ठीक आहे, तर या क हा पूर्ण नाहीये, त्यामध्ये आपण एक स्वर मिळवू अ अधिक अ, म्हणजे क अधिक अ आपल्याला पूर्ण क मिळेल. मग याला हलंक करायची गरज नाही. क अधिक अ पूर्ण क मिळेल. ओके, तसंच आपल्याला ख हलंक झालेला म्हणजे व्यंजन अधिक अ म्हणजे हे काय होईल? ख मिळेल. ओके, पूर्ण ख मिळेल. नंतर आपण जर ग बघितला तर ग अधिक अ म्हणजे आपल्याला पूर्ण काय मिळेल या ठिकाणी? ग मिळेल, पूर्ण ग. तशाच प्रकारे आपल्याला घ जर आपण घेतला व्यंजनमध्ये आणि आपला स्वर अ हा घेतला तर या ठिकाणी आपल्याला काय मिळेल? पूर्ण घ. ओके, याला हलंक करायची गरज नाही. बघा, इथं हलंक झालेला आहे म्हणजे पाय मोडला आहे, इथं पाय मोडला आहे का नाही, म्हणजे हे इथं तयार झालेले मुळाक्षर, ही व्यंजन, हे स्वर. ओके, आता याच्यामध्ये आपण ड च बघूया. तर ड हा हलंत दिला आणि त्याच्यामध्ये अ हा ड नाही आहे, याला न असं वाचतात. ओके, तर न अधिक अ हा पूर्ण ड आपल्याला या ठिकाणी होताना दिसेल. याचा हलंक मी काढून घेईल. ओके, मग आपल्याला असं एक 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 अक्षर घेत आपल्याला क घेतलं, मग ख घेतलं, मग ग घेतलं. आता क नंतर कोणती लाईन असते? च ची. मग या ठिकाणी च घ्यायचा, च अधिक अ, पण हा हलंक झालेला. ओके, च अधिक अ च. ओके, नंतर इथं छ घेऊया, तर छ अधिक अ हे काय होईल बेटा? छ अधिक अ छ पूर्ण. नंतर छ नंतर काय असतो? च छ झ. ओके, तर ज घेऊया, तर ज हा हलंक झालेला, ज अधिक अ म्हणजेच पूर्ण या ठिकाणी ज आपल्याला मिळेल. नंतर या ठिकाणी झ, झ सुद्धा हलंक झालेला, मग हा अधिक अ झ. ओके, हा झाला या ठिकाणी झ पूर्णवाला. नंतर याच्यामध्ये असते एक त्र न, ज्याला आपण अनुनासिके म्हणतो. ओके, ते पुढे शिकायचं आहे आपल्याला. अधिक अ हा पूर्ण होईल या ठिकाणी त्र. ओके, तर अशा प्रकारे आपल्याला एक एक यामध्ये व्यंजन आणि स्वर मिळून कशा प्रकारे हे तयार होते या ठिकाणी आपण हे बघत आहोत. बघा, व्यंजन अधिक आ, तर व्यंजन आपल्याला घ्यायचं आहे ते असणार आहे आपलं क आणि हलंक झालेला क, त्यामध्ये व्यंजन मिळवायचं आहे आपल्याला, सॉरी स्वर मिळवायचा आहे आ, म्हणजेच क अधिक आ, क अधिक आ का तयार होईल. ठीक आहे, क अधिक आ का. त्यानंतर आपण जर इथं व्यंजन घेतलं ख, ख व्यंजन घेऊ तर ख अधिक आ आपल्याला मिळणार आहे खा. ठीक आहे, ख अधिक आ खा. त्यानंतर या ठिकाणी आपण जर ग घेतला, आता कुठले घेऊया आपल्याकडून, सिरीज वाईज घेतलं पाहिजे असं नाही, तर ग अधिक आ इथं तयार होईल गा. ग अधिक आ गा. मग इथं जर मी ट घेतला तर इथं ट अधिक आ काय होईल? टा. ओके, ट अधिक आ टा. जर मी इथं य घेतलं, हलंत झालेला य, तर य अधिक आ हे सुद्धा काय होईल बेटा? या. ओके, पूर्ण याच्यात. यात जर मी घेतलं समजा म, हलंत झालेला म घेतला तर म अधिक आ हे काय तयार होईल? मा. ओके, म्हणजे असे एक ना अनेक व्यंजन आपण या ठिकाणी बनवू शकतो. ठीक आहे, आता इथंच आपण एक दुसरं व्यंजन घेऊ. व्यंजन अधिक ई, व्यंजन अधिक ई आपल्याला घ्यायची आहे. ओके, मग यामध्ये ही जी ई असते ही ई आपल्याला पहिल्या विलांटीच्या स्वरूपात व्यक्त करावी लागते. अशा स्वरूपात ही पहिली विलांटी या ई ला अशी विलांटी म्हणजेच बघा, समजा मी इथं क घेतलं, ओके, आणि हा हलंत क आहे अधिक अ. ओके, मग क अधिक अ तर हा जो ई आहे हा ई आपल्याला असा लिहायचा असतो, म्हणजेच या ठिकाणी हा असा येणार आहे. मग दोन्ही मिळून काय तयार होईल? की. काय तयार होईल? की. ओके, मग अशा प्रकारे आपण एक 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 घेऊन या ठिकाणी करूया. ओके, आता इथं मी समजा म घेतला तर म अधिक या ठिकाणी ही ई आपल्याला घ्यायची आहे, पहिली विलांटी या ठिकाणी घ्यायची आहे. ओके, मग हे होईल मी. ठीक आहे, हे मी. पण आपल्याला या ठिकाणी जर आपण र घेतलं तर इथं र अधिक ही पहिली विलांटी म्हणजे ईच्या स्वरूपात, तर ही होईल या ठिकाणी री. काय होईल? री. ओके, ही झाली या ठिकाणी री. आता जर मी इथं द घेतलं, हलंत झालेला द घ्यायचा आपला. ओके, मग द अधिक ई, हा ई आहे. ओके, हा ई मी सांगितलं मला असं लिहितात, तर हा इथं आपल्याला दी अशा याच्यामध्ये लिहायचा आहे. जर मी इथं समजा ध घेतला, हलंत झालेला ध, तर ध अधिक या ठिकाणी काय, ध अधिक ही पहिली वेलांटी, याला वेलांटी, विलांटी नाही हा, बघा काय म्हणता याला, वेलांटी. उच्चार आपल्याला करायचा आहे वेलांटी. काही मुलं याला लिहितात विलांटी, तर विलांटी हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे, हे बरोबर आहे. वेलांटी विलांटी, तर वेलांटी बरोबर आहे. तर ध अधिक ई काय तयार होईल? धी. ठीक आहे, इथं जर आपण स घेतलं, हलंत झल्ला स, तर स अधिक पहिली वेलांटी, ओके, स अधिक पहिली वेलांटी आपण घेऊ तर ती होईल सी. तर अशा प्रकारे आपल्याला एक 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 स्वरांची आणि व्यंजनांची जोडी बनवायची आहे. ओके, चला बघा, तर हा तुमचा होमवर्क आहे. हा होमवर्क तुम्हाला करायचा आहे. र अधिक अ काय होतं ते इथं लिहायचं, म्हणजे र अधिक अ म्हणजे पूर्ण र, असं तुम्हाला एक एक करायचं आहे. हे पूर्ण तुम्हाला या ठिकाणी होमवर्क आहे. ठीक आहे, हा होमवर्क करून आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर तुम्हाला सेंड करायचा आहे. ओके, ठीक आहे.